आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
गुरुवार दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तालुका शाखा खेड अंतर्गत ग्राम शाखा मोहाणे ऐनवली या ग्रा शाखेचा ग्राम शाखा मान्यता पत्र प्रदान समारंभ मोहाणे येथे दुपारी बारा ते तीन या वेळेत संपन्न झाला. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खालीलप्रमाणे तालुका शाखा खेड अंतर्गत खालीलप्रमाणे उपस्थित होते. बी एस पवार गुरुजी, माजी श्रामणेर, तालुका शाखा अध्यक्ष, रमण तांबे सरचिटणीस तथा महामंत्री, तालुका शाखा खेड, अरुण मोरे कोषाध्यक्ष, तालुका शाखा खेड, गिरीश गंबरे केंद्रीय शिक्षक, प्रकाश कांबळे माजी श्रामणेर, देवदत्त हळदे माजी श्रामणेर, प्रमिला कांबळे महिला उपासिका विभाग प्रमुख, महादेव लोखंडे उपाध्यक्ष प्रचार व पर्यटन विभाग, के टी गायकवाड माजी श्रामणेर, डी एन मोरे माजी श्रामणेर, जयसिंग मरचंडे मोहिते, नरेंद्र शिर्के, संतोष जगताप, मनीष तांबे, रवींद्र कदम, रवींद्र तांबे, धर्मराज हळदे, देवानंद यादव आंबवली शाखा पदाधिकारी, तसेच स्थानिक मोहाणे.
धम्म मातृसंस्थेच्या राष्ट्रीय
भारतीय बौद्ध महासभा खेडच्या वतीनं मोहाणे गावात ग्राम शाखेचं उद्घाटन.
सल्लागार आदरणीय बाळासाहेब आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला धम्म मातृसंस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचं धम्म ग्राम धम्म ग्राम शाखा स्थापन करण्याची यशस्वी घोडदौड चालू. गावातील एक व्यक्ती जरी या धम्म मातृसंस्थेचा सभासद झाला तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न होते की सर्व भारत बौद्धमय करीन. या स्वप्नाला या संस्थेच्या माध्यमातून मोहाणे ऐनवली ग्राम शाखा स्थापन करून वाटचाल करत आहे.
दोन तीन वर्षाचा असणारा त्यांचा उद्दिष्ट ते पूर्ण करणार होते, परंतु अचानक जे दुःखाचा डोंगर त्यांच्यावरती कोसळला आणि त्या दुःखातून सुखाकडे मार्ग काढायचा असतो. अशा परिस्थितीत या सर्व मंडळीवरती प्रसंग असल्यामुळं आपण देखील सर्वांनी समजून घ्याल अशी मी आपणाला विनंती करतो. याच ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं या इथल्या असणाऱ्या मंडळीच्या माध्यमातून शाब्दिक आणि तालुक्याच्या वतीनं आपणा सर्वांचं मनपूर्वक शाब्दिक आभार आणि स्वागत व्यक्त करून मी सन्माननीय आजच्या निमंत्रण पत्रिकेप्रमाणे या आदरणीय आजच्या या ग्रामशाखेची नवनिर्वाचित ग्रामशाखा जी द्यायची आहे त्या ग्रामशाखेचा ज्याला आपण उद्घाटन सोहळा म्हणतो ते दीपप्रज्वलित करून या आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करतील असे पक्के मोरे गुरुजी यांना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलन करून पहिलं या आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं, या ग्रामशाखेत देण्यास संबंधित अशी त्यांना विनंती. कुठं
ना उघड बोलतोय काय गोष्टी या शेअर केल्या पाहिजे, नाही तर कोणतरी म्हणतील आम्हाला पण आता समजा अध्यक्षांनी सांगितलं असं आहे तसं आम्ही जातो, आम्ही आलो इथं, पण तुमच्यावर जो जबरदस्त जुलूम म्हणून नाही. तुम्हाला एक विनंतीपूर्वक आम्ही सांगतो की जी काय तुमच्या बंधूंची इच्छा होती त्या बंधूंच्या इच्छेला तुम्ही न्याय द्याल एवढंच मी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी त्यांच्या जे आहे त्या तीस लोकांना आपण सभासद करून घेणार आहोत, बरोबर आहे? आणि तुम्हाला मान हा तीस तीस आणि इथले धरून काय, आणि हा त्यांचा अर्ज आपल्याकडे आलेला आहे.
किती तीस ना?
त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या सहमतीने अध्यक्षांच्या आदेशानुसार इथे ही मेणबत्ती प्रज्वलित करायला हुकूम तुमचा असेल तर करतो आणि नंतर त्यांना मान्यतापत्र आपण प्रदान करू.
आता सर्वांना मान्य आहे ना?
सगळ्यांनी तीन वेळा साधुकार द्यायचा आहे.
तीन वेळा साधुकार देऊया अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित केल्यावर.
खंडे साहेब यांना विनंती करतो की आपण थोडक्यात या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायच्या आजच्या.
कोणावर जुलूम करायचं नाही, कोणावर जबरदस्ती करायची नाही, परंतु हे जे धम्माचे जे संस्कार आहेत ते मात्र त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. आणि त्या माध्यमातून आपण या संघटनेच्या माध्यमातून आपण आपला स्वतःचा आणि समाजाचा उद्धार करण्यासाठी प्रत्येकाने सक्रिय सहभाग घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो आणि या शाखेला मी शुभेच्छा देतो आणि वेळ वेळेअभावी या ठिकाणी मी माझी रजा घेतो. जय भीम, जय बुद्ध.
पूर्वी पूर्वी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कामकाज पाहिलं ते मीराताईजी आंबेडकर आणि त्यानंतर संरक्षक म्हणून त्यांची नेमणूक झाली. या आंबेडकर कुटुंबाने एवढी मेहनत घेऊन या देशासाठी, या राज्यासाठी एवढी मेहनत घेऊन कामकाज या बौद्धांसाठी चालू केलं आणि आजपर्यंत कार्यरत आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी दोन मिनिटातच शुभेच्छा देणार आहे.
ते ते सांगते.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. अखंड विश्वाला शांती, समता, बंधुत्व याचा सन्मार्ग दाखवणारे तथागत भगवान Gautam Buddha, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या मातृधम्म संस्थेचे संस्थापक आणि तुम्हा आम्हा सर्व दीनदलित दलितांना नरकातून बाहेर काढणारे आणि सुमार्गावर मार्गक्रमण करण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले दैवत आणि या भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञात अज्ञात सर्व थोर विभूती यांना प्रथमतः मी पंचांग प्रणाम करतो. आजच्या या मोहाणे ऐनवली या ठिकाणी the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या शाखेचं प्रदान शाखा प्रदान करण्यासाठी आपण सगळे सर्वजण इथे उपस्थित आहात आणि हे शाखा प्रदान कार्यक्रम आपण पार पाडत असताना या आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय अध्यक्ष हे अध्यक्ष आहेतच आणि आजच्या कार्यक्रमाचे देखील अध्यक्ष आहेत आणि सर्व मान्यवर, कारण प्रत्येकाचा नामोल्लेख करत बसलं तर आपल्याला फार वेळ होणार आहे. सर्व आपण मान्यवर या ठिकाणी उपस्थित असणारे माझ्या बंधू आणि भगिनींनो, बंधुजनो.
हो.
मोहाणे ऐनवली या शाखेचा उद्घाटनाचा कार्यक्रम आणि त्यांना शाखा मान्यता पत्र देण्याचा कार्यक्रम.
या इथे, इथे या, इथे या, इथे.
हां, घ्या जवळ, क्लोज. हां, या.
मोहाणे गावामध्ये मोहाणे ऐनवली ह्या दोन्ही गावा मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली
भारतीय बौद्ध
भारतीय बौद्ध महासभा ह्या स- शाखेचं आज आम्ही ह्या ठिकाणी अ, शाखा ओपनिंग उद्घाटन सोहळा हा आम्ही आज दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी आम्ही स्थापन केलेली आहे.
या संस्थेचा स्वागत स्वागत
ह्या संस्थेचा स्वागत आमच्या शाखेच्या वतीनं आम्ही करत आहोत.